नमस्कार मित्रांनो, मी राहुल निकम स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण भेट देत आहोत श्री क्षेत्र गोंदेश्वर महादेव मंदिर सिन्नर येथे. नाशिकमध्ये दुर्मिळ आणि प्राचीन मंदिरांचा खजिना आहे. त्यातील एक म्हणजे सिन्नर येथील पंचायतन प्रकारातील गोंदेश्वर मंदिर. यादव काळातील हे मंदिर नाशिकचे एक सौंदर्य आहे. सुमारे 800 वर्षापूर्वी सिन्नरवर यादव वंशातील राजाराव गोविंद यांचे शासन होते. यावरून या मंदिराचे नाव गोंदेश्वर असे पडले. हे मंदिर इसवी सन पूर्व 1160 साली बांधले असावे असा अंदाज अभ्यासकांनी लावला आहे. हे एकटे मंदिर नसून शिवपंचायतन स्वरूपात असणारा हा 5 मंदिरांचा समूह आहे. पुरातन भूमिस्थापत्यशील बांधकामाचा उत्तम नमुना आहे. हे मंदिर 5 मुख्य मंदिरांचा समूह असल्याने त्याला शिवपंचायतन मंदिर देखील म्हटले जाते. त्याला शैव पंचायतन मंदिर असे देखील म्हटले जाते. त्यापैकी मध्यावर शिवमंदिर आहे व सभोवताली पार्वती, विष्णू, सूर्य आणि गणपती यांचे मंदिर आहेत. मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार पूर्वेला असून दक्षिण व उत्तर दिशेलाही प्रवेशद्वार आहेत. मंदिराच्या गर्भगृहात रेखीव कोरीव काम केले आहे. मंदिराच्या भिंतीवर हत्तींची मूर्ती व देवींची स्मृती अतिशय सुबेदार कोरले आहे. मंदिरातील शिल्पकाम त्रिमित असून त्यावर पडणाऱ्या परावर्तित प्रकाशाच्या सावलीच्या छटांमधून मंदिराचे देखणेपण अधिकच उठावदार दिसते.
सभामंडपातील खांब नक्षीने कोरले असून त्यावर सुरसुंदरी, गंधर्व, देवदेवता यांसारखे पौराणिक व रामायणातील अनेक प्रसंग देखील या ठिकाणी कोरलेले आहेत. भारत सरकारने या मंदिरास राष्ट्रीय संरक्षण स्मारक म्हणून घोषित केले आहे. मंदिराच्या आतमध्ये महादेवाची पिंड स्थापित आहे. वर्षभर सूर्याचे उत्तरायण व दक्षिणायन सुरू असते. जेव्हा सूर्य मध्यावर येतो तेव्हा सूर्याची किरणे थेट नंदीच्या मंदिरातून गोंदेश्वर मंदिराच्या सभामंडपातील गाभाऱ्याकडे झेपतात. मंदिराच्या आजूबाजूला मोठी जागा आहे. गावापासूनच मंदिर दूर असल्याने मंदिराच्या परिसरात शांतमय वातावरण असते.